नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत रामराज अलिबाग तालुक्यातील रामराज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन धुमाळ साहेब आहेत. धुमाळ साहेब आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच येत आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या रायगड जिल्हा परिषद निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आरक्षणही पडलेलं आहे आणि गेले कित्येक वर्ष ह्या रामराज पंचायती समिती गणातून मोहन धुमाळ यांचं नाव हे चर्चेमध्ये होतं. सर्व जनसामान्यांची इच्छा होती की मोहन धुमाळ यांनी पंचायत समितीला उभा राहायला पाहिजे आणि मीही पत्रकार म्हणून सगळीकडे फिरत असतो आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना खरोखरच त्यांच्या पाठीमागे जनमत आहे हे मलाही चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तर धुमाळ साहेब, आता आरक्षण पडलेलं आहे, तर तुम्ही पंचायत समितीला उमेदवार म्हणून जनतेची इच्छा आहे तुम्ही उभं राहायला पाहिजे, तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक आहात का उभे राहणार?
सर्वसामान्य जनतेची जर इच्छा असेल तर आपण पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक आहोत, उमेदवारासाठी इच्छुक आहोत.
धुमाळ साहेब, पण तुमच्यावर लोकांचं एवढं प्रेम काय?
काय, आपण सर्वसामान्य असणारा माणूस आहोत आणि सर्वसामान्य माणसांची जाणीव असणारा माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसांचं कल्याण होणं किंवा सर्वसामान्यांचं हित होणं हेच आपल्याकडे ही स्वभाव असल्यामुळे आपल्या सर्वसामान्य माणसामध्येच आपण स्वभावामध्ये राहणारा माणूस आहे.
धुमाळ साहेब, तुम्ही सरपंच राहिलेला आहे, तुम्हाला प्रशासकीय पूर्ण अनुभव आहे. जर तुम्ही बघितलं तर तुमच्या पंचायत समिती गणामध्ये कित्येक समस्या आहेत. जर एखादा पंचायत समिती सभासद निवडून येतो तर त्याच्यामध्ये चार ग्रामपंचायती येतात, तर या चार ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणखी विकास करता येऊ शकतो एखाद्या पंचायत समिती सदस्याला?
100% साहेब, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. पंचायत समिती सदस्यांनी जर केलं तर जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत त्याचा दुवा असेल तर पंचायत समिती आहे आणि पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत त्याच्यामधलं महत्त्वाची जर हे असेल तर ते पंचायत समिती सदस्य आहे आणि पंचायत समिती सदस्य असेल तर भरपूर काही विकास करू शकतो आणि विकासाची गंगा आपल्या या पंचायत समिती गणामध्ये आणू शकतो आपण.
तुम्ही सध्या कधीही मीडियाच्या समोर येत नाहीत, पहिल्यांदा मीडियासमोर आलात. मोहन धुमाळ कुठेतरी उभे राहतील की नाही राहणार असा विरोधकांमध्ये संभ्रम होता, परंतु तुम्ही हा संभ्रम दूर केलेला आहात. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीला कुठलीही पंचायत समिती ही प्लसमध्ये गेलेली नव्हती. तुमची पंचायत समिती शेतकरी कामगार पक्षाला चित्रलेखा पाटील यांना प्लसमध्ये गेलेली होती. तर तुम्ही कशा पद्धतीने तुमची पंचायत समिती प्लसमध्ये घालवली?
सर्वसामान्य जनतेचा कौल हा शेतकरी कामगार पक्षाच्या लोकांकडे असल्यामुळे आणि जनतेमध्ये शेतकरी कामगार पक्ष सर्व कार्यकर्ते हे एक दलाने एक मताने काम करत असल्यामुळे आपण ही पंचायत समिती गणामध्ये आपण आघाडी घेतलेली आहे.
तर आपल्यासोबत मोहन धुमाळ साहेब होते. मोहन धुमाळ साहेब यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथं सांगितलेलं आहे की येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये मी इथे उमेदवार म्हणून निश्चितच असणार आहे.
काही विरोधकांना वाटत होतं, ज्या विरोधकांना वाटत होतं की मोहन धुमाळ हे पंचायत समितीच्या रिंगणामध्ये येणार नाही, त्यांनी मला वाटतं त्यांचे स्वप्न भंगलेले आहेत. मोहन धुमाळ यांनी आज इथं जाहीर केलेलं आहे की मोहन धुमाळ हे पंचायत समितीमध्ये तुमच्या विरोधात उभे राहून जिंकू शकतात, कारण का पंचायत समिती ही पंचायत समिती मोहन धुमाळ यांनी प्लसमध्ये घालवलेली आहे. जनसामान्यांचा आशीर्वाद त्यांच्यासोबत आहे. शेतकरी कामगार पक्षाचे पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे त्यांच्यासोबत आहेत.
कार्यकर्ते
त्यांनी त्यांना मला वाटतंय एकजुटीने नेहमीच मदत केलेली आहे, त्याच्यामुळं ते जिंकून येतील असे त्यांचा ठाम विश्वास आहे. बघूया पुढं काय होतंय ते. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.